शेतकऱ्याच्या गोठ्यातील म्हशीची चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, अवघ्या 8 दिवसात मुद्देमालासह चोर जेरबंद. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील शेतकऱ्याच्या गोठ्यातील दोन म्हशी आणि एक वासरू चोरून नेताना चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे पोलिसांनी तपास करत अवघ्या 8 दिवसात मुद्देमालासह चोर जेरबंद केला आहे. सविस्तर माहिती अशी की फिर्यादी गणेश स्वामी, व्यवसाय शेती, राहणार किनगाव यांच्या शेतातील गोठ्यामध्ये एक मुर्हा जातीची म्हैस वय 6 वर्ष, तिचे एक वासरू किंमत 60,000 रुपये, एक भेरड जाफरा म्हैस वय वर्ष 7, तिची किंमत 50,000 रुपये असे मिळून अंदाजे एकूण 1,10,000 रुपयांचा मुद्देमाल 22 मार्च रोजी रात्री शेतातील गोठ्यातून चोरट्यांनी बोलेरो पिकअपमधून चोरून नेला होता. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे किनगाव पोलिसांनी बोलेरो पिकअप, दोन म्हशी आणि एक वासरू तेलंगणा राज्यातील निजामाबाद जिल्ह्यातील साटापूर येथील जनावरांच्या बाजारात विक्री करताना आरोपी वामन शामराव गरसुळे वय 24 वर्षे, राहणार बहादूरपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, करण उर्फ अर्जुन शिवाजी राशीवंत वय वर्ष 19, राहणार रामरहीम नगर, मुखेड रोड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांना 29 मार्च रोजी रात्री 10 वाजता किनगाव पोलिसांनी मुद्देमालासह अवघ्या 8 दिवसात तपास लावून ताब्यात घेतलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंडारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजानन तोटेवाड, पोलीस हवालदार सुग्रीव देवळे, होमगार्ड नामदेव बरुरे, आनंद डोंगरे, दत्तात्रय कोंडमगिरे, देवानंद दहिफळे आदींनी चांगली कामगिरी बजावली. त्याबद्दल शेतकरी वर्गात देखील आनंदाचं वातावरण पसरलं आहे. news today 24साठी अस्लम शेख, लातूर.